This conference will now be recorded.
तयारीत राहा. Sun Pharma bye करा वन सोळाशे बासष्ट, one six six two, one six six three. Stop loss stop loss मोठा आहे, आपल्याला लगेच ट्रेल करायचा आहे. One six four nine. Quantity quantity सोळा पंच्याऐंशी, सोळा चौक चौसष्ट, four fifty quantity four fifty. Market बंद पडलंय माझ्या इथं. काय त्याला नेटवर्कचं काय प्रॉब्लेम आहे? चालू झालं. स्टॉप लॉस मॉडिफाय करा सोळाशे अठ्ठावन्न, one six five eight. Stop loss modify करा one six five eight. Quantity साडेचारशे, one six six two buy. परत थांब, हा चालू. हे बघा नवीन मेंबर, हा छोटा फ्लॅग आहे.
This conference will now be recorded.
Stop loss modify करा सोळाशे एकोणसाठ, सॉरी सोळाशे एकोणसाठ रुपये नव्वद पैसे, one six five nine point nine zero. Stop loss आता छोटा आहे, टेन्शन नाही आपल्याला. सोळाशे सहासष्ट आहे बघा. आता प्रॉफिट बुक करायचं आपल्याला या कॅन्डलला, तयारीत राहा.
सर आता फक्त कॅन्सलचं बटन दाबायचं ना?
हो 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 तुम्ही कव्हर ऑर्डर टाकली ना. सोळाशे पासष्टच्या वर स्ट्रगल करतोय, प्रॉफिट बुक करा या कॅन्डलला, प्रॉफिट बुक करा या कॅन्डलला पासष्टच्या वर. हे बघा सोळाशे सहासष्ट मिळतोय, प्रॉफिट बुक करा सोळाशे सहासष्ट पॉईंट चाळीस.
झालं, केलं सर.
Okay good.
आज थोडं मार्केट विचित्र आहे पण. Lupin, Z Y D U, Zydus life बघूया काय करतोय. नाही, हे काय खाली मोठ्या स्टिक आहेत, गॅप डाऊन. जोपर्यंत हाय अजून ट्रेड चांगले मिळतील पण उशिरा मिळतील, सव्वा दहा साडेदहा नंतर, सव्वा दहा साडेदहा नंतर मार्केट फार्मा फार्मा सेक्टर जे आता डाऊन आहे ते वरती जायला चालू होईल बघा. हे बघा डॉक्टर रेड्डी काय आहे चार्ट बघा, गॅप डाऊन आणि खाली मोठी स्टिक. सन फार्मा आत्ता आपण ट्रेड घेतला, गॅप डाऊन आणि खाली decision making candlestick. Lupin pharma बघा पहिल्या कॅन्डलच्या पोटातच. ॲरो फार्मा हे बघा. गिरिजा मॅडम जमतंय का? स्पीड जमतोय का स्पीड गिरिजा मॅडम?
हा सर, आजचा घेतला गेला नाही.
हा
कालचे दोन मागचे दोन दिवस घेतला होता, पण आज लिमिट लावलं मी, पण तिथं तो आलाच नाही, तो वरती गेला.
अच्छा, नाही लिमिट लावायचंच नाही इंट्राडेला. इंट्राडेला मार्केटच घ्यायचं कायम लक्षात ठेवा.
बर.
चालला बघा सन फार्मावरती चालला. <laughs> एक मिनिटाला कसं दिसतंय? ओके ठीक आहे, हरकत नाही. लुपिन
तर अजून करायचा का एक?
बघू ना, एक मिनिट फक्त थांबा जरा. तसं आपलं टार्गेट झालेलं आहे साडेचारशे गुणिले चार रुपये, अठराशेच प्रॉफिट झाला आज. बघू.
This conference will now be recorded.
Doctor Reddy bye करा अकराशे पन्नास, स्टॉप लॉस अकराशे पंचेचाळीस पॉईंट नव्वद, क्वांटिटी सहाशे पन्नास. नेटवर्क बंद पडलंय माझं.
सर स्टॉप लॉस ग्यारह सौ पचास बोले ना आप?
नहीं मैडम, इधर लिखा है देखो, आप ध्यान में रखिए.
ओके.
क्वांटिटी छः सौ पचास, stop loss double one four five point nine zero. काय करावं, नेटवर्कचा फार प्रॉब्लेम चाललाय.
सर, बाय करायचं का?
करा की बाय करा म्हणलं की पटकन करायचं आहे. अजून अकराशे पन्नासलाच आहे बघा. स्टॉपलॉस छोटा आहे त्यामुळे टेन्शन नाही. चालला बघा वरती. टार्गेट ह्याचं पण छोटच आहे. काय खरं नाही. अरे काय टार्गेट आज छोटं छोटंच टार्गेट आहे. अकराशे पंचावन्न छप्पन्न टार्गेट आहे, लक्षात ठेवा. प्रॉफिट बुकिंगला तयारीत राहा. पाच रुपये म्हणजे सुद्धा खूप झाले. सहाशे पन्नास क्वांटिटी आहे. हे बघा, त्रेपन्नच्या वर गेला की प्रॉफिट बुक करून टाका. अठराशे रुपये तर अठराशे रुपये. ठीक आहे, अकराशे त्रेपन्नला प्रॉफिट बुक करा. जवळजवळ दोन हजार प्रॉफिट होतोय, भरपूर झाला. अकराशे त्रेपन्न प्रॉफिट बुक करा.
ठीक आहे, दोन ट्रेड झाले, दोन्ही छोटे छोटे प्रॉफिट मिळाले, हरकत नाही, पण ओव्हरऑल चार हजारच्या जवळपास प्रॉफिट झाला. थांबूया.